I I I. लय थकलोय. चला धार तरी मारतो. कुणी नाही रे. दोन किलोमीटर चलत आलोय, कुत्रा दिसा नाही. अजून किती चालतंय? दोन किलोमीटर. त्याच्यात अजून बारीक व्हायचो नाही ते वेळेला मरणमागचे लोक गाड्या घोडण्याचे, पण आज सारं कुत्रा दिसा नाही. दोन जण आल्याला दिसतात लागा. हाय. ए थांबा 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 थांबा.
काय रे, कुठे चालला?
कुठं नाही, माझा आज पगार झाला होता, म्हणलं कुठं त्या जावा फिरायला म्हणतात.
हा पगार झालाय भाईचा.
बकरा भेटला.
हा. मग अं, मी काय म्हणतो, मग पगार झाला तर थोडं आम्हाला पार्टी बिर्टी आहे का नाही?
हा
हा
तुम्हाला का पार्टी पाहिजे?
हा
कुठं जायचं?
हा.
अ, तू म्हणशील तिथं.
हा.
हा का?
अरे ते काय झालं, सकाळून मी पण जेवलेलं नाही.
हा
तू जेवलेलं आहे का रे?
अरे नाही ना बाबा, उपाशी आहे सकाळपासून मी.
तू दरवेळेस उपाशीच असतो. हा, म्हणलं थोडं मग अं, प- पगार बिगार झालाय, द्यावा पार्टी बिर्टी करीच्या नावानी.
कुठं जायचं मग?
तू म्हणशील तिथं.
तू म्हणशील तिथं.
हा का?
हा देशील ना नक्की?
चला मग. हा हा.
देऊ राहिलाय भाऊ. चल भाऊ, कसं काय चल बाबा चल
चला बस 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 लवकर बस पटकन गाडीवर.
यायला
भेटला बसायला बकरा. चला चला, आज पोटभर जेवणार हो मी. तू जेवा.
इकडं वळवा इकडं.
इकडं.
हा
आईला काय लयच मोठं हॉटेल दिसतंय राव.
हा
हा
आईला सचिन लयच मोठं हॉटेल आणलं रे.
चला
हा
चला.
लोक काय नाव होते
तुम्ही एक काम करा, तुम्ही ना इथं थांबा, मी
लय भूक लागली.
का मग
ना आतमध्ये मालकाकडे जाऊन आलो.
इथं का म्हणून?
अरे काय आहे ना, मालकाकडे ना माझ्या आधीच पैसे आहेत आणि मग ते मागितले, तुमच्या जास्त इज्जत डाऊन होईल ना त्यांची. मग मी जरा सेटिंग लावतो आणि मग आपण जेवायला जाऊ आतमध्ये.
हा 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 आ- आहे पण लवकर या.
इथं थांबा तुम्ही. हा आलो मी. हा लगेच आलो. हा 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 लगेच.
आम्ही बसतो बरं का इथं.
हा
बस.
हो शेठ, वर उचलून ठेवलं मला.
हा का?
धरू लागा.
ओ शेठ, तुम्ही म्हणले होते ना तुम्हाला दोन पोरांची कामाला गरज आहे.
हां हां
दोन पोर आणले.
बर.
तुम्ही म्हणता ते काम करते बघा.
हां
पोर आहे ना एकदम गरीब आहेत बघा.
हां
पहिलं त्यांना आहे ना खाऊ द्या प्याव द्या आणि नंतर तुम्ही म्हणता ते काम करते.
हां बर, नक्की कामाचे आहेत का?
हा एकदम.
खायला खायला ऊन लय लागायला लागलं राव.
आई लागू दे, पण लय वेळ लावला रे यांनी.
हा ना.
लय पैसे दिसतेत काय नो.
अरे पण भूक लागली ना मला.
दम ना जरा, दम काढ ना, येईन ना तो.
बो बोलो बोलो त्यांना बोलो.
येऊ का मग? हा ए, हॅलो. हा
भेटलं ना आपलं, येऊ का? हे पण काय काय भेटन रे खायला आतमध्ये?
आल्यावर जाऊ, जाऊन आतमध्ये जाऊन तर बघू.
ए चला, झालंय आपलं काम, चला लवकर.
ये आला.
हा चल. अजून काय खायचं का? हा हा
एवढं झालं सांगू ना. हा हा?
एवढं झालं सांग ना.
हम्म.
फोन आला त्या आईला. हॅलो. हा हा आलो आलो, हा आलो. हा मी येतो, फोन आलाय मला.
लवकर या.
हा हा थांबा इथं, खा तुम्ही निवांत, हा?
हा हा
येतो मी. हा.
मस्त झालं एकदम.
झालं तुमचं जेवण?
हा एकदम मस्त झालं ना.
झालं ना?
हा अच्छा,
चला तुम्हाला हॉटेल दाखवतो. चला चला
हॉटेल दाखवू राहिले आपल्याला.
चला आपल्याला काय करायचंय.
चला. हे आपलं सगळं ई सी बार रेस्टॉरंट आहे.
अच्छा,
आता इथे हे सगळे कमीत कमी एक नऊ दहा टेबल आहेत इथं. हे सगळं व्यवस्थित बघून घ्या.
भारी भारी. हा हा
ठीक आहे, कसं वाटलं हे सगळं?
एकदम मस्त आहे.
मस्त आहे मस्त आहे.
भारी आहे ना?
हा
चला आता इथं आतमध्ये व्ही आय पी रूम आहे, ती बघून बघून घ्या. ठीक आहे,
हा भारी भारी
चल.
चल
मस्त आहे.
इकडे आहे. इथं सगळं आपलं परमिट रूम आहे.
हा अरे पाहिलं चांगला विषय हा.
हां सगळं सगळं. चला
चला. हे हर्षा, हे मालक मग आपल्याला अख्खं हॉटेल दाखवू राहिले.
अरे सच्याचे लय पैसे दिसतात बघ त्याच्याकडं.
हा त्याच्यामुळे त्यांचं मालक चालला असेल, तुम्हाला कुठं खर्च करा तिकडे खर्च करा.
हा हा
ते सचिन चांगलीच पार्टी दिली. हा सगळे मी तर व्ही I P room मध्ये बसून भाऊ सगळे पैसे मिटून टाकेल.
अरे बार पण इथं पाहिजे विचार.
इकडे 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 इकडे.
आलो आलो.
हे सगळं किचन आहे.
हा
तिकडं भांडे घासायची मोरी आहे.
तिकडं का?
हा, आणि हे सगळं झाल्याच्यानंतर तिकडं तंदूर आहे.
छान आहे छान आहे एकदम.
हा
हा
एकदम बस.
ओके ठीक, चला.
हा हा
इकडं हे आपलं सगळं फॅमिलीचं सेक्शन आहे.
हा हा
तिथं आपलं लॉन आहे, तिथे एक हजार माणसाची कॅपॅसिटीचं ते पूर्ण लॉन केलेलं आहे.
भारी. बर.
या बाजूला सगळे आपले चार कॉप आहेत
भारी भारी भारी.
भारी
हा हा मस्त आहे.
आणि फॅमिलीसाठी आपला एंट्रन्स सगळा सेपरेट आहे, फॅमिली
हा, लय भारी,
हा नाही भारी भारी.
आणि लॉनचा. या पुढं
लय भारी आहे ना.
हा, मस्त आहे. अरे मालकाने लई फिरवलं राव, परत भूक लागली मला.
अरे मला तर पाय दुखायला लागलेत, काय सांगू आता. पण एवढं का म्हणून दाखवते?
चल चल परत जाऊ. चल ना, आपल्याला काय करायचंय.
हो
हे आपलं सगळं लॉजिंगचं सेक्शन आहे.
भारी भारी.
या या इकडं या सगळ्या मिळून आपल्याकडे नऊ रूम आहेत.
हा
हो
ठीक आहे.
भारी भारी
हे तुम्हाला आता एक रूम उघडून दाखवतो. हे पण हे रूम आहेत अशा सगळ्या ई सी आपल्या, अशाच प्रकारच्या सगळ्या रूम आहेत नऊच्या नऊ.
भारी. नऊचे नऊ.
हा
अरे भारी. आता जेवल्यानंतर इथून इथेच येऊन झोपतो मी आता.
झालं, चला
हा मस्त आहे राव. भारी रूम बीम हा.
चांगलं आहे ना? या
ए सी बी सी. हा
जेवण करून परत तिथे झोपायला मला लागली आता भूक.
जाओ जाओ जाओ.
हा जाऊ चल.
तर आता हे सगळं हॉटेल तुम्ही पाहिलं.
हा हा हा.
हं? आता इथं तुम्हाला जर सगळं तुम्हाला दाखवून झाल्याच्या नंतर आता इथं तुम्हाला काम करायचंय.
काम?
मग
कसलं काम?
हे कसलं काम मी काय?
हा
अहो ते सचिनने सांगितलं दोन माणसं मी आणतो, त्यांना जीव घाला. त्यांनी माझ्याकडनं दहा हजार रुपये घेऊन गेलेला आहे तो, आणि आता तुम्हाला इथं काम करायचंय.
ओ ते आम्ही फक्त जेवायला आलो होतो.
दहा हजार अ, तो मग हा
त्यांनी सांगितलं दोन माणसं कामाला आणणार आहे, तुम्ही कामगार आहे म्हणून मी तुम्हाला जीव घातलंय.
आई हो, आम्ही हा जेवायला आलतो फक्त.
म- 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 आम्ही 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 काम बिम नाही करणार काही. हा आम्ही ज- जेवायला आलो डायरेक्ट.
मग ते पैसे कोण देणार आहे माझे दहा हजार?
मग ते ते- स- स- सचिन कोण घ्या ना.
ते सचिन कोण घ्या ना तुम्ही.
नाही करायचं ना, चला भांडे घासायला चला.
हा. अहो.
चल चल ये तुम्ही, चल रे, चल चल
शैलेश.
अरे.
चल, ते घे रे याला भांडे घासायला.